नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, वृषभ रास जून महिना दोन हजार चोवीस. तर वृषभ राशीकरता हे राशी भविष्य आहे. वृषभ राशीकरता हा महिना कसा जाईल? मुळात ही रास, ह्या राशीचा स्वामी शुक्र आहे आणि शुक्र हा सौंदर्याचा कारक आहे. तर मित्रांनो, वृषभ राशीकरता हा महिना सामाजिक कार्य करण्यामध्ये चांगला जाणार आहे. ह्या महिन्यामध्ये सामाजिक कार्य, धनप्राप्तीचा योग तुमच्या पत्रिकेत दिसतो. तसंच पत्रिकेत रवी बुध आदित्य योग पण आहे. तसंच या महिन्यामध्ये तुम्ही खर्च पण जास्ती कराल असं दिसतंय. खर्चिक योगसुद्धा ह्या महिन्यात तुमच्या पत्रिकेत आहेत. ह्या महिन्यामध्ये विचारपूर्वक निर्णय घ्याल. निर्णय घेताना तुम्ही हुशारीने काम कराल. छोटे मोठे प्रवास घडतील ह्या कामाच्या निमित्तानं. या महिन्यात संततीचा योग थोडासा कमी प्रमाणात दिसतो. संतती प्राप्तीचा योग, तर संतती प्राप्तीसाठी गुरुग्रहाची उपासना करणं गरजेचं आहे. ह्या आळस आणि नकारात्मक गोष्टी ह्यांमुळे तुमचा वेळ भरपूर वाया जातो. तर त्या गोष्टी न करण्याकडं लक्ष दिलं तर खूप फायदा होऊ शकतो. तसंच या महिन्यात पितृसौख्य म्हणजे वडिलांपासून मिळणारा आनंद, पैसा थोडंसं बिघडेल. वडिलांबरोबर थोडेसे वादविवाद किंवा घरामध्ये वादविवाद घडण्याची शक्यता दिसते. पत्रिकेमध्ये अजून महत्त्वाच्या गोष्टी आहेत. वैवाहिक जीवनात सुद्धा थोडंसं वादग्रस्त विधान, वादग्रस्त वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळे सांभाळून प्रिपेअर राहिलेलं नक्कीच तुमच्याकरता चांगलं राह असेल. महिन्यात ह्या महिन्यामध्ये तुम्ही जबाबदारीनं काम करणं गरजेचं आहे. तसंच खालच्या दर्जाचं कामसुद्धा करावं लागेल. अर्थात काही गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या मी इथे लिहून ठेवल्या आहेत, त्या तुम्हाला सांगतो. त्या म्हणजे तुमच्या आचार विचारामध्ये कर्मटपणा जास्त जाणवल, गैरसमज वादविवाद होतील त्यामुळं. आणि ह्या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला काही ग्रहांचे जप करणंसुद्धा आवश्यक आहे. त्यापैकी गणपतीची उपासना ही पहिली करावी. गणपतीच्या उपासनेमुळं जास्ती फायदा होतो. कामांमध्ये विघ्न येणं कमी होतं. गणपती हा विघ्नहर्ता आहे. नकारात्मक गोष्टी तर तुमच्या मनात असतील तर त्या कमी होण्यास खूप मदत होईल. गणपतीची उपासना करणं गरजेचं आहे. अपमानास्पद वागणूकसुद्धा मिळण्याची शक्यता आहे, असे योग आहेत. त्यामुळं त्यासाठी पण त्याची पण तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की कुटुंबासाठी वेळ तुम्ही कमी देणार आहात या महिन्यात, त्यामुळं त्यामुळे दुरावा निर्माण होऊ शकतो. तर वेळ द्या, त्यामुळे दुरावा निर्माण होणार नाही. ज्या गोष्टी नकारात्मक आहेत त्या गोष्टींच्या उलटं करायचं म्हणजे त्या गोष्टी होत नाहीत. तर अधिक माहिती करता तुम्ही नक्की मला कॉल करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, ह्या कॉलला ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.